मिरजेत ख्वाजा वसाहतमधून प्रभाग क्रमांक 20च्या विकासाची सुरुवात, शाळा रस्ते गटारी करून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावले, त्रास देत असल्याचा आरोप खोटा, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा खुलासा. ख्वाजा बस्ती या ठिकाणी रस्त्याच्या कडेला लावलेल्या चारचाकी आणि दुचाकी गाड्यांना वाहतूक शाखेच्या पोलिसांना बोलवून दंड केल्याची घटना घडली होती. रस्त्याच्या कडेला लावलेल्या वाहनांना विनाकारण दंडाची कारवाई करून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे नागरिकांना त्रास देत असल्याचा आरोप केला होता. एका व्यक्तीने केलेले हे आरोप साफ खोटे असून त्यांची वाहने रस्त्यावर पार्किंग करून रस्ता अडवण्याचा प्रयत्न सुरू होता. नागरिकांनी माझ्याकडे तक्रार केल्याने ही वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून कारवाई करण्याची वेळ आली. प्रभाग क्रमांक 20च्या विकासाची ख्वाजा वसाहत येथून सुरुवात आहे. रस्ते डांबरीकरण, गटारी तसेच लहान मुलांच्यासाठी शाळा अशा विविध विकास कामे माझ्या प्रयत्नातून झालेली आहेत. आज ख्वाजा वसाहतचा कायापालट झालेला असताना चुकीचे आरोप करून माझी बदनामी सुरू असल्याचा आरोप माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केला आहे.
हे साफ खोटं आहे. सगळ्यांना माहीत आहे की योगेंद्र थोरातनं जर प्रभाग 20मध्ये सगळ्यात सुरुवातीपासून जर कुठं काम केलं असेल तर ते खाजा वसाहतमध्ये केलेलं आहे. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण खाजा वसाहतमध्ये रस्ते नव्हते, गटारी नव्हत्या, प्यायचं पाणी नव्हतं. पाण्याची टाकी बांधून घराघरापर्यंत पाण्याची व्यवस्था आधी केली. लोकांना आज सकाळी 8:30 ते 9:30 व्यवस्थित पाणी येतं. पाऊस थोडा जरी पडला तरी गटारी नव्हत्याच, त्यामुळे दलदल निर्माण व्हायची, लोकांच्या घरात गुडघ्यावर पाणी जायचं. आता गेल्या 6 वर्षात इतकी चांगली ड्रेनची व्यवस्था केली आहे की कुठेही पाणी जात नाही. आणि खाजा वस्तीत गल्ली गल्ली आपण म्हणतोय, कुठेही गल्ली राहिलेली नाही. 4-4.5 मीटरचे चांगले रोड आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाजा वसाहत एक असा बंदिस्त भाग होता, त्या बंदिस्त भागाला प्रत्येकाला जर हायवेला यायचं म्हणलं तर त्यांना खतीब हॉलकडनं फिरून 2-2.5 किलोमीटरनं फिरून यायला लागत होतं. यासाठी एक खूप चांगली व्यवस्था आपण मागून पश्चिमेकडनं एक व्यवस्था केली की गल्ली क्रमांक 3 मधून हायवेला फक्त 300 मीटर 200 मीटर रोड आहे, 5 मिनिटात लोक येतात आणि 90% लोक आज त्याच रोडचा वापर करतात. मी स्वतःही खाजा वसाहतमध्ये बौद्ध विहार शाळेतून काम झालं की त्याच मार्गे जातो आणि बऱ्यापैकी मी सगळ्या लोकांना सांगितलेलं आहे की रस्त्यात गाड्या लावू नका, गटारीमध्ये कचरा टाकू नका, यांना तुम्हालाच त्रास होणार आहे. सगळ्या लोकांनी माझं ऐकलं, मात्र एकच व्यक्ती आहे की जो कायम ऐकत नाही आणि इग्नोर करतो. 6 ते 7 वेळा त्या व्यक्तीला मी सांगितलं की दादा जरा गाडी साईडला लावा, तुमची समोरासमोर घर आहेत, तुम्ही 4 व्हीलर इकडे लावता, 2 व्हीलर इकडे लावता, गल्लीतल्या लोकांची माझ्याकडे तक्रारी येतात की आम्ही यांना सांगून पण ऐकत नाहीत, ते मला सांगायला लावतात.
कारण ते स्वतः सांगायला गेले की त्यांच्यावर ते वाद काढतात, भांडखोर पद्धतीनं व्यवहार केला जातो. म्हणून ते लोकप्रतिनिधी म्हणून लोक मला फोन करून सांगतात की साहेब आम्हाला हा रोड तुम्ही एवढा चांगला करून दिला आहे, पण याचा वापरच होत नाही. त्यामुळं मी आत्तापर्यंत त्या सदर एकाच व्यक्तीला 6 ते 7 वेळा विनंती केलेली आहे की साहेब तुम्ही गाडी जरा लावा आणि पुढे एक मोकळा प्लॉट आहे तिथं गाडी लावा. त्यांनी मान्य पण केलं की आम्ही एक फरशी आणतो, गटारीवर टाकतो आणि गाडी आमची तिकडे लावतो. पण हे काय असं होताना दिसत नाही. त्यांना कुठं तर कायदेशीर पद्धतीनं समज द्यावी.
नाही, पण मला सांगा की मेन महामार्ग किंवा शहरातले रस्ते मोठे असून देत, ट्रॅफिक पोलीस गल्ली बोळात असे कारवाई करू शकतात का? का दुसरी तुम्ही त्या यंत्रणेचा वापर का केला नाही?
कसं आहे,
ट्रॅफिकवाले येऊ.
गल्ली असू द्या किंवा मोठे महामार्ग असू द्या, मुळात गल्ली आता कुठली राहिली नाही. खाजा वसाहतमधनं चांगले ट्रक जातात, चांगले 2-2 ट्रक पास होऊ शकतात. तर कचरा माणूस रस्त्यावर टाकत असेल तर महापालिकेकडे लोक सांगतात. तसं रस्त्यावर गाडी वारंवार एखादा व्यक्ती लावत असेल, एकच व्यक्ती, काय तर त्याचं नाव मला काल कळालं की खाजा म्हणून काय तर त्यांचं नाव आहे. मला कोणाविषयी तक्रार नाही, मात्र तुमच्यामुळं त्रास होत असेल लोकांना तर तुम्ही थोडं ते सुधारून घेतलं पाहिजे. आणि जातकार समाजासाठी मी काय काय केलं आहे ते सगळ्या
Bureau report, SBN Marathi, Miraj.